Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची बातमी बघणार आहोत, ती म्हणजे दहावी बारावी बोर्डाचा निकालची तारीख जाहीर झाली आहे. तर या तारखेला लागणार निकाल या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. दहावी बारावी बोर्डाचा निकालची तारीख जाहीर झाली आहे. तर या तारखेला तुमचा निकाल लागणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील दहावी म्हणजे एस एस सी आणि बारावी म्हणजे एच एस सी या दोन्ही परीक्षा यशस्वीरित्या झाल्या आहेत. लाखो विद्यार्थी, त्यांचे आईवडील आणि शिक्षक आता निकालाची वाट पाहत आहेत. तर निकाल का महत्त्वाचा असतो या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. मित्रांनो, दहावी आणि बारावीचा निकाल खूप महत्त्वाचा असतो, कारण तो पुढील अभ्यासासाठी आणि करिअरसाठी उपयोगी ठरतो. दहावीचा निकाल महत्त्वाचा असतो कारण त्यावरून तुम्हाला अकरावीत कोणती शाखा निवडायची असेल ती तुम्हाला निवडता येते. म्हणजे सायन्स, कॉमर्स, आर्ट्स असे तुम्हाला शाखा मिळतात. तर ती कोणती शाखा तुम्हाला निवडायची असेल ती तुम्हाला ठरवता येते. बारावीचा निकाल अजून जास्त महत्त्वाचा असतो, कारण यावरून कॉलेजमध्ये प्रवेश, शिष्यवृत्ती म्हणजे स्कॉलरशिप मिळणे खूप गरजेचे असते आणि स्पर्धा परीक्षासाठी पात्र होणे अशा गोष्टी ठरतात. नंतर बघूया मित्रांनो, निकालाची तारीख कधी जाहीर होईल या संदर्भात आपण संपूर्ण माहिती बघूया. शिक्षण मंडळाने अजून तारीख जाहीर केलेली नाही, पण मागील वर्षाचा अनुभवावरून सांगायचं झालं तर दहावीचा निकाल मे महिन्याच्या मध्यात लागलं होतं आणि बारावीचा निकाल मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात लागलं होतं. तर शिक्षण मंत्री दादा भुसे म्हणाले आहेत की पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत निकाल जाहीर करण्याचा प्रयत्न केला जाईल. तर या दोन हजार पंचवीसमध्ये एच एस सी आणि एस एस सी विद्यार्थी आणि विद विद्यार्थिनी आणि विद्यार्थी किती विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली आहे या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. दहावीला जवळपास सोळा लाख विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली आहे आणि बारावीला जवळपास पंधरा लाख विद्यार्थी या परीक्षा म्हणजे फेब्रुवारी ते मार्च दोन हजार पंचवीस या काळात झाल्या होत्या.
निकाल पाहायच्या सोपी पद्धत आपण समोर बघणार आहोत. तर सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटवरून निकाल बघणे खूप सोपं आहे. निकाल पाहण्यासाठी ही वेबसाईट वापरा, म्हणजे Maha H S S C board dot in व दुसरा आहे Maha result dot N I C dot in आणि तिसरा आहे M S B S H S E dot C O dot in. तर ही तीन वेबसाईट आहेत मित्रांनो. तुम्हाला या तिन्ही वेबसाईटवरून सोप्या पद्धतीने तुमचा रिझल्ट बघता येईल दहावी आणि बारावीचा. तर तुम्हाला ही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तुम्हाला या लिंकवरून तुमचं निकाल तुम्हाला सोप्या पद्धतीने बघता येईल. निकाल पाहण्यासाठी सर्वप्रथम या वेबसाईटवर काय प्रोसेस आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला दहावी बारावीची वेबसाईट म्हणजे जी वेबसाईट सांगितली आहे त्या वेबसाईटला भेट द्या. त्याच्यानंतर एच एस सी रिझल्ट दोन हजार पंचवीस किंवा H S S C result दोन हजार पंचवीसवर क्लिक करा. तुमचं आसन क्रमांक, त्याच्यानंतर आईचं नाव आणि जन्मतारीख टाका. त्याच्यानंतर सबमिट किंवा व्ह्यू रिझल्टवर क्लिक करा. त्याच्यानंतर निकाल स्क्रीनवर दिसेल, तो डाउनलोड करा आणि प्रिंट काढून घ्या. भविष्यात तो तुम्हाला नेहमी कामी येईल. तर या पद्धतीनेही तुमचं रिझल्ट दिसत नसेल तर अजून एक सोपी पद्धत आहे मित्रांनो, ते आपण समोर तुम्हाला सांगणार आहोत. तर व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओला पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती पूर्णपणे माहीत होईल. तर दुसरी एक पद्धत आहे ती म्हणजे एस एम एसद्वारे तुमचं निकाल तुम्हाला पहा पाहता येते. तर कधीकधी वेबसाईट चालत नाही तेव्हा मोबाईलवरून मेसेज करून निकाल बघता येतो. तर याची काय स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण समोर बघणार आहोत. दहावीचं रिझल्ट बघायचं असेल तर टाईप करा M H S S C, नंतर त्याच्यानंतर आसन क्रमांक म्हणजे तुमचा सीट नंबर टाका आणि या नंबरवर पाठवा, म्हणजे five double seven double double six या नंबरवर तुम्हाला मेसेज पाठवायचा आहे. नंतर बारावीचा तुमा तुम्हाला रिझल्ट बघायचा असेल तर एस एम एसद्वारे, तर सर्वप्रथम टाईप करा M H H S C, त्याच्यानंतर आसन क्रमांक म्हणजे तुमचं सीट नंबर टाका आणि या नंबरवर पाठवा, म्हणजे five double seven double six या नंबरवर मेसेज सेंड करा. थोड्याच वेळात तुम्हाला एस एम एसवर निकाल मिळेल. तर मित्रांनो, ही होती दोन पद्धत निकाल बघण्याची. आणि त्याच्यानंतर तुम्हाला डिजिलॉकर ॲपद्वारे निकाल ची मार्कशीट कशी मिळते या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. डिजिलॉकर हे भारत सरकारचे ॲप आहे. तिथे डिजिटल मार्कशीट मिळते. म्हणजे या संदर्भात आपण डिजिलॉकरबद्दल संपूर्ण माहिती समोर बघूया. ॲप डाउनलोड करा आणि खाते तयार करा व त्याच्यानंतर एज्युकेशन विभागामध्ये जा. त्याच्यानंतर महाराष्ट्र स्टेट बोर्ड निवडा व तुम्ही एच एस सी नाहीतर एस एस सी मार्कशीटवर क्लिक करा. त्याच्यानंतर तुमची संपूर्ण माहिती भरा आणि मार्कशीट मिळवा. ही मार्कशीट कॉलेज ॲडमिशनसाठी वापरता येतो आणि भविष्यात तुम्हाला ही मार्कशीट कोणत्याही कामासाठी आवश्यक ठेवणे खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण बघूया शाळेतून निकाल कसं मिळवणे या संदर्भात आपण थोडक्यात जाणून घेऊया माहिती. तुमच्या शाळेत किंवा महा महाविद्यालयातील बोर्ड निकाल पाठवतो, तिथे जाऊन देखील निकाल मिळवता येतो. त्याच्यानंतर दोन हजार पंचवीसची ग्रेडिंग पद्धत काय कोणत्या प्रकारे असते ते आपण तुम्हाला सांगूया. समजा टक्केवारीनुसार तुम्हाला तुमचं ग्रेड बघायचं असेल तर सर्वप्रथम पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त ज्याला असेल तो फरक म्हणजे प्रथम श्रेणीपेक्षा ग्रेडमध्ये म्हणजे डिस्ट्री डिस्टिंक्शन म्हणजे फरक या ग्रेडमध्ये तो जाणून येतो. त्याच्यानंतर साठ टक्के ते चौऱ्याहत्तर टक्के या श्रेणीमध्ये जो कोणी येतो टक्केवारीमध्ये तो प्रथम श्रेणी समजला जातो. त्याच्यानंतर पंचेचाळीस टक्के व एकोणसाठ टक्के ज्याला मिळते तो तृतीय श्रेणी म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर टक्केवारीनुसार ग्रेड ठरवण्यात येते. त्याच्यानंतर पस्तीस व चौवेचाळीस ज्या विद्यार्थ्याला टक्के मिळतात तो उत्तीर्ण म्हणून ग्रेड श्रेणीमध्ये समाविष्ट केला जाते त्याला. त्याच्यानंतर उत्तीर्ण होण्यासाठी प्रत्येक विषयात किमान पस्तीस टक्के गुण लागतात. जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एच एस सी आणि H S C, S S C आणि एच एस सी या परीक्षेमध्ये तुम्हाला उत्तीर्ण होण्या होण्याचं असेल तर तुम्हाला प्रत्येक विषयात पस्तीस टक्के गुण आणणे गरजेचं आहे. जर कमी गुण मिळाले तर पूरक परीक्षा घ्यावी लागते. त्याच्यानंतर निकालानंतर काय करायचं थोडक्यात आपण जाणून घेऊया. निकाल तपासा. निकालात तुमचं नाव, आसन क्रमांक, गुण आणि टक्केवारी नीट तपासा. काही चूक आढळल्यास शाळेला किंवा बोर्डाला सांगा.
म्हणजे तुमचं निकाल बघल्याच्या नंतर तुमच्या निकालामध्ये तुमचं नाव चुकीचं काही दर्शवलं गेलं आहे का बोर्डाकडून, आणि तुमचं सीट क्रमांक काही चुकीचं दिसलं आहे का, आणि तुमच्या गुणांमध्ये काही आडाखाडी बदलली आहे का, ती जाणून घेण्याचं असेल तर तुम्हाला तुमच्या शाळेला तुम्हाला किंवा बोर्डाला सांगावं लागेल. गुणांबद्दल शंका असल्यास तुम्हाला वाटत असेल की गुण कमी मिळाले तर तुम्ही रिव्हॉल्युशन उत्तरपत्रिका पुन्हा तपासली जाते, म्हणजे याची एक पद्धत आहे. तर मित्रांनो, ती पद्धत आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम रिव्हॉल्युशन म्हणजे उत्तरपत्रिका पुन्हा तपासली जाते. त्याच्यानंतर व्हेरिफिकेशन, फक्त गुणांची बेरीज आणि अनुत्तरित प्रश्न तपासले जातात. या दोन्ही प्रक्रियासाठी थेट शुल्क लागेल तुम्हाला. मूळ मार्कशीट आणि प्रमाणपत्र किती दिवसात मिळेल आणि तो किती दिवसात येईल या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया मित्रांनो. निकालानंतर चार ते सहा आठवड्यात शाळेमधून मूळ मार्कशीट मिळेल. म्हणजे किमान तुमचा रिझल्ट लागल्याच्या नंतर तुम्हाला चार ते सहा आठवड्यात शाळेमधून मूळ मार्कशीट मिळते. म्हणजे तुम्हाला अकरावी आणि समोरच्या कोणत्याही कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायला तुम्हाला ती मार्कशीट कामी येते. आणि डिजिलॉकर मध मधील कॉपी फक्त तात्पुरती असते. निकालानंतर काय करिअर निवडायचं हाही एक प्रश्न पडतो. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती व थोडक्यात काही माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, दहावीनंतर तुम्हाला सायन्समध्ये डॉक्टर, इंजिनियर आणि कॉमर्ससाठी सी ए, सी एस, बँकिंगसाठी व आर्टमध्ये पत्रकार, वकील, टीचर, फॅशन डिझायनरसाठी या प्रकारे आणि वोकेशनलसाठी I T I, diploma, polytechnics व या प्रकारे एक्सेट्रा विषय तुम्हाला दहावीनंतर निवडता येतात. व बारावीनंतर तुम्हाला तुमचं समोरचं शाखेनुसार पुढील शिक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला NEET, J double E, C E T, B com, B A, B S C असे अनेक पर्याय आहेत. तर तुम्हाला यापैकी तुम्हाला कोणता ऑप्शन निवडायचा आहे ते तुम्ही निवडू शकता. निकाल महत्त्वाचा असतो, पण टेन्शन करू नका. तुमचं आवडीप्रमाणे योग्य शिक्षण घ्या आणि मेहनत करा व पुढे तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. तर आता तुमच्यावर मित्रांनो डिपेंड आहे की तुम्हाला कोणतं करिअरमध्ये काय ऑप्शन घ्यायचं असेल ते तुमच्यावर आहे. तर कधी निवडायचं असेल तर चांगला ऑप्शन निवडा, जेणेकरून तुमच्या भविष्याला उज्ज्वल मार्ग लागेल. तर मित्रांनो, हीच माहिती तुम्हाला आवडली असेल तर Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.